आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
गोवा राज्याच्या राजकारणामध्ये भाजप एमजीपी युती पुन्हा एकदा यशस्वी ठरली आहे. एनडीएने मोठे यश प्राप्त केले. या विजयानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गोव्यातील जनतेचे आभार मानले. भाजपने गोव्यात केलेल्या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेचे आभार मानले. मोदी आपल्या पोस्टमध्ये म्हणाले, हा विजय राज्यातील सुशासन आणि विकासाच्या राजकारणाला असलेला पाठिंबा आहे. 2027 मधील विधानसभा निवडणुकीपूर्वी याकडे एक सेमीफायनल म्हणून पाहिलं जात, ज्यामध्ये सत्ताधारी पक्षाने आपली पकड कायम ठेवली. गोव्यात 50 जागांसाठी निवडणूक पार पडली. यामध्ये भाजपने सर्वाधिक 30 जागा जिंकल्या, तर गोवा जिल्हा पंचायत निवडणुकीत भाजप सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे आला. मागील वेळेपेक्षा काही जागा कमी असल्याचं समोर आलं. मात्र भाजप एमजीपी कडे बहुमत आहे. भाजपने 40 जागा निवडणुकीत लढवल्या होत्या. आम आदमी पक्षाने 42 तर काँग्रेसने 36 जागा लढवल्या. काँग्रेस आणि गोवा फॉरवर्ड पक्षाने युती केल्याने आकडेवारीत यंदा बदल दिसून आल्याचं म्हटलं जात आहे.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.